माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नाव आहे. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज बुधवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. जिकडे तिकडे पावे मला ब्रह्म दिसे, जिकडे पावे तिकडे मला ब्रह्म दिसे, लागले मला विठ्ठलाचे पिसे, लागले मला विठ्ठलाचे पिसे. जिकडे पावे तिकडे मला ब्रह्म दिसे, लागले मला विठ्ठलाचे पिसे. लागला मनाला सावत्याचे पिसे, लागले मनाला सावळ्याचे पिसे. ठाई ठाई करा वारी पंढरीशी जाता, ठाई ठाई करा वारी पंढरीशी जाता. सावळी मूर्ती मूर्ती डोळे भरून पाहता, सावळी सुंदर मूर्ती डोळे भरून पाहता. विठ्ठलाचे मूर्ती हृदयात वसे, विठ्ठलाचे मूर्ती माझ्या हृदयी वसे. लागले मनाला विठ्ठलाचे पिसे, लागले मनाला विठ्ठलाचे पिसे. जिकडे तिकडे मला बाई ब्रह्म दिसे, जिकडे तिकडे मला बाई ब्रह्म दिसे. लागले मला विठ्ठलाचे पिसे, लागले मला विठ्ठलाचे पिसे. चंद्रभागेच्या करुनिया स्नान, चंद्रभागेचे करुनिया स्नान, पुंडलिकाचे घेऊ दर्शन, पुंडलिकाचे घेऊ दर्शन. नामदेव पायरीवर येऊन बसे, नामदेव पायरीवर येऊन बसे. लागले मनाला विठ्ठलाचे पिसे, लागले मनाला विठ्ठलाचे पिसे. जिकडे तिकडे पावे मला ब्रह्म दिसे, जिकडे तिकडे पावे मला ब्रह्म दिसे. लागले मनाला माझ्या विठ्ठला पिसे, लागले मनाला विठ्ठलाचे पिसे. गोपाळपुरापासून लागली गवारी, गोपाळपुरापासून लागली वारी. पोलीस करतात हाणामारी, दुबळ्याच्या अंतरी काही न सुचे, दुबळ्याच्या अंतरी काही न सुचे. लागले मला ग विठ्ठलाचे पिसे, लागले मनाला विठ्ठलाचे पिसे. जिकडे तिकडे पाव मला ब्रह्म दिसे, लागले मनाला विठ्ठलाचे पिसे. एका जनार्दनी दमलं चक्रपाणी, एका जनार्दनी दमले चक्रपाणी. पावन झाल्या तुझ्या रे दर्शनाने, पावन झाले रे तुझ्या दर्शनाने. सत्याच्या मागे देव कसा असे, सत्याच्या मागे कसा देव असे.
लागले मनाला रे विठ्ठलाचे पिसे, लागले मनाला या सावळ्याचे पिसे. जिकडे तिकडे पावे मला ब्रह्म दिसे, जिकडे तिकडे पावे मला ब्रह्म दिसे. लागले मनाला विठ्ठलाचे पिसे, लागले मनाला विठ्ठलाचे पिसे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.